नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस पश्चिम महाराष्ट्र केसरी आदत चॅम्पियन मैदान पार पडते चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि या मैदान मित्रांनो कोण कोण गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाले, तर गट क्रमांक 20मध्ये मित्रांनो छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांची गाडी गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 24मध्ये छोटा कॉकटेल पाहिला आणि त्याचसोबत पाहिला लक्षा, कॉकटेल आणि लक्षात जोड गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 25मध्ये मायकल आणि मल्हार हा जोड गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 26मध्ये फाजीलराव आणि फाजीलरावसोबत पाहिला लक्षा, फाजील आणि लक्षाची जोड सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 27मध्ये जादू ड्रायव्हरची गाडी गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 28मध्ये हरण्या आणि अंजीर हा जोड गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 29मध्ये रायफल गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 22मध्ये बाब्या गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे आणि गाडीवरती ड्रायव्हर होते अभि ड्रायव्हर. गट क्रमांक 32मध्ये मित्रांनो सामना झाला काशी आणि माणिकराव यांच्यात, तर गट क्रमांक 33मध्ये पक्षा गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो, गट क्रमांक 18मध्ये वजीर आणि सर्जा हा जोड गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे. नक्कीच या सर्वांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.